नमस्कार मित्रांनो, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, चंद्रावर उगवलेली पहिली वनस्पती कोणती आहे? आणि पर्याय आहेत ए कापूस, बी गहू, सी चिंच, डी टमाटर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए कापूस. चंद्रावर उगवलेली पहिली वनस्पती कापूस ही आहे. आपला पुढील प्रश्न आहे, वाचन पेपर कोणत्या झाडापासून बनवला जातो? आणि पर्याय आहेत ए बांबू, बी आंबा, सी जामून, डी जॅकफ्रूट. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए बांबू. वाचन पेपर बांबू या झाडापासून बनवला जातो. आपला पुढील प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात हळदीचे उत्पादन सर्वात जास्त होते? आणि पर्याय आहेत A Maharashtra, B Andhra Pradesh, C Chhattisgarh, D Kerala. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी आंध्र प्रदेश. भारतातील आंध्र प्रदेश या राज्यात हळदीचे उत्पादन सर्वात जास्त होते. आपला पुढील प्रश्न आहे, ताजमहालमध्ये किती खोल्या आहेत? आणि पर्याय आहेत ए 180, बी 150, सी 120, डी 160. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी 120. ताजमहालमध्ये एकूण 120 खोल्या आहेत. आपला पुढील प्रश्न आहे, कोणता प्राणी अंडी आणि दूध दोन्ही देतो? आणि पर्याय आहेत A platypus, B kangaroo, C penguin, D कोंबडा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए प्लॅटिपस. प्लॅटिपस हा प्राणी अंडी आणि दूध दोन्ही देतो. पुढील प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याचे नाक जिभेमध्ये असते? आणि पर्याय आहे ए ससा, बी लांडगा, सी पाल, डी उंदीर. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी पाल. पाल या प्राण्याचे नाक जिभेमध्ये असते. आपला पुढील प्रश्न आहे, कापसाच्या उत्पादनासाठी कोणती माती चांगली असते? आणि पर्याय आहेत ए लाल माती, बी काळी माती, सी वाळू असलेली माती, डी खडक असलेली माती.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी काळी माती. कापसाच्या उत्पादनासाठी काळी माती चांगली असते. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याचे हृदय सर्वात मोठे असते? आणि पर्याय आहे ए हत्ती, बी निळा देवमासा, सी जिराफ, डी उंट. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी निळा देवमासा. निळा देवमासा ह्या प्राण्याचे हृदय सर्वात मोठे असते. आपला पुढील प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठी शाळा कोणत्या जिल्ह्यात आहे? आणि पर्याय आहेत ए लखनौ, बी इंदोर, सी नांदेड, डी अहमदाबाद. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए लखनौ. जगातील सर्वात मोठी शाळा लखनौ या जिल्ह्यात आहे. पुढील प्रश्न आहे, राशींची एकूण संख्या किती आहे? आणि पर्याय आहेत ए 10, बी 12, सी 15, डी 20. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी 12. राशींची एकूण संख्या 12 आहे. पुढील प्रश्न आहे, विमानात कोणते फळ घेऊन जाऊ शकत नाही? आणि पर्याय आहेत ए पेरू, बी संत्री, सी नारळ, डी कलिंगड. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी नारळ. नारळ हे फळ विमानात घेऊन जाऊ शकत नाही. आपला पुढील प्रश्न आहे, आसाम राज्याचा प्रसिद्ध पक्षी कोणता आहे? आणि पर्याय आहेत ए हमिंगबर्ड, बी पोपट, सी वूडडक, डी मोर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी वूडडक. आसाम राज्याचा प्रसिद्ध पक्षी वूडडक हा आहे. आपला पुढील प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता आहे? आणि पर्याय आहेत ए साप, बी विंचू, सी गोगलगाय, डी डॉल्फिन.
प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी डॉल्फिन. भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी डॉल्फिन हा आहे. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या जीवाला कोरोना व्हायरस होत नाही? आणि पर्याय आहेत ए साप, बी कुत्रा, सी उंदीर, डी विंचू. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी उंदीर. उंदीर या जीवाला कोरोना व्हायरस होत नाही. आपला पुढील प्रश्न आहे, शेळीच्या मेंदूचे नियमित सेवन केल्यास कोणता आजार बरा होतो? आणि पर्याय आहेत ए मूळव्याध, बी त्वचारोग, सी मुतखडा, डी कावीळ. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी त्वचारोग. शेळीच्या मेंदूचे नियमित सेवन केल्यास त्वचारोग हा आजार बरा होतो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.